नमस्कार. जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम, जय शिवराय. लातूर शहरातील सर्व अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर, त्यांच्या चरित्रावर प्रेम करणाऱ्या सर्व समाज बांधवांचे आणि नागरिकांचे या ठिकाणी मी त्या सर्वांना नम्र विनंती करतो आणि आवाहन करतो. या माध्यमातून त्या सर्वांना अशी विनंती आहे की आपण उद्या 11 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासनं ते लातूर शहर महानगरपालिका आयुक्त कार्यालय इथंपर्यंत आपल्याला पदयात्रा हलगी नाद या स्वरूपात सर्वांनी एकत्रित मिळून सामूहिकरित्या एक सामाजिक विषयावरती आपल्याला एक निवेदन मुख्यमंत्री यांना देण्यासाठी आयुक्त यांच्यामार्फत देण्याचे नियोजन, आयोजन या निमित्ताने करण्यात आलेलं आहे. तरी समाज बांधवांना सर्वांना या निमित्ताने माझी विनंती आहे की आपण या हलकीनाद आंदोलनामध्ये आपला सक्रिय सहभाग आणि पाठिंबा आणि या कामी आपले सहकार्य, मार्गदर्शन, सूचना नोंदवाव्यात आणि यात सामील होऊन या आपल्या जिव्हाळ्याच्या मागणीत आणि या प्रश्नावर या आंदोलनाचे विषय असे आहेत की पुतळ्याच्या बाजूस जी मोठी जागा, मोकळी जागा आहे, त्या जागेवरती जे काही शासकीय आरक्षण पार्किंगच्या माध्यमातून प्रशासनाने लादले आहे, ते आरक्षण आपल्याला त्या ठिकाणी उठवून ते रद्द करून आपल्याला त्या ठिकाणी मातंग समाज हितकार्यासाठी ती जागा आरक्षित करून त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने आरक्षित करून आपल्याला ती तात्काळ आरक्षित करून पाहिजे. यासाठी, या मागणीसाठी परत लातूर शहरामध्ये आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुतळ्याचा, पूर्णाकृती पुतळ्याच्या उभारणी लहुजी वस्ताद साळवे चौकामध्ये करण्यात यावी अशी या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे. तिसरी मागणी आमची अशी आहे की महानगरपालिकामध्ये सेवा बजावत असणारे परत सेवा निवृत्त झालेले कर्मचारी यांचे अनेक प्रश्न, जसे की अनुकंपा तत्वावरती वारसांना लाभ मिळण्याचा प्रश्न असेल, नोकरी मिळण्याचा प्रश्न असेल, सेवानिवृत्ती वेतन काही काही कर्मचाऱ्यांना आणखीन लागू झालेलं नाही, जे की 2011 पासून त्यांची सेवानिवृत्ती झालेली आहे. अशा लोकांना सुद्धा आज तागायत त्यांना पेन्शन लागू नाही आहे. तसेच त्या घंटा गाडी या नावाखाली एक जे काही कर्मचाऱ्यांना राबवून घेतलेलं आहे, आपले जे काही मागासवर्गीय मजूर सफाई कर्मचारी यांनी खूप मेहनत करून जे काही म्हणजे काम केलेलं आहे, त्यांच्या कामाची त्यांना पोचपावती काही कसलीही मिळालेली नाही आहे. प्रशासनाने त्यांच्याकडे दखल दिलेली नाही आहे, त्यांचं पुनर्वसन झालेलं नाही आहे, त्यांना रुजून करून घेतलेलं नाही आहे. सेवेत समाविष्ट करून घेणं हे अभिप्रेत होतं, शासनाने त्या कामी कसलीही त्यांना मदत केलेली नाही आहे, त्यांना एकदम दूर लोटून टाकलेलं आहे. त्या अशा लोकांच्याही रोजगाराचा सोय त्या ठिकाणी व्हावा, त्यांना रुजू करून घेण्यात यावं आणि त्यांना काम उपलब्ध करून द्यावं, प्रशासनाच्या माध्यमातून ही कारवाई व्हावी. यासाठी, या सर्व मागण्यांसाठी, या सर्व मागासवर्गीयांच्या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही सर्वजण एकत्रित येऊन हे काम हाती घेतलेलं आहे. सार्वजनिक जयंती उत्सव समिती असो, या परिसरातील सर्व समाजातील नेते, कार्यकर्ते, बंधू भगिनी, समाज बांधव, या समस्त मातंग समाजातील सर्व नेत्यांना, कार्यकर्त्यांना, नागरिकांना विनंती आहे की आपण या कामी सक्रिय सहभाग नोंदवावा. या ठिकाणी आपण या हलगीनाद आंदोलनामध्ये सामील व्हावं ही नम्र विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, जय लहुजी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने उद्या ठीक 11 वाजता अण्णाभाऊ साठे पुतळ्यापासनं हलगीनाद पदयात्रा आंदोलन ही महापालिकेपर्यंत जाणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी व या आंदोलनाच्या सर्व सहकाऱ्यांनी इथं उपस्थिती राहावं. उद्याच्या या आंदोलनाच्या मागण्या: साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळ्या शेजारील मोकळी जागा येथील शासकीय आरक्षण उठून किंवा तात्काळ रद्द करून सदरील जागा मातंग समाजाचे समाज उपयोगी हितकार्यासाठी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने स्वतंत्र आरक्षित करून मिळावी. व तसेच दुसरी मागणी, लातूर शहरात अंधक्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे चौक या ठिकाणी वस्ताद लहुजी साळवे यांचा पूर्णाकृती पुतळा तात्काळ उभारावा. व तिसरी मागणी, लातूर महानगरपालिकेत सेवानिवृत्त तथा सेवा बजावत असणाऱ्या मागासवर्गीय सर्व पात्र कर्मचाऱ्यांच्या वारसाची अनुकंप तत्वावरील भरती प्रक्रिया तथा सेवानिवृत्त वेतन यापासून वंचित असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना कामे मार्गी लावावी. व तसेच चौथी मागणी, गेल्या 3 ते 4 पिढ्या या साफसफाई घंटागाडीच्या माध्यमातून या लातूर शहरात कामगार आपले सेवा करत आहेत, पण आपले त्यांचा मोबदला मिळाला नाही. आज जे पोरांचे जे काही शिक्षणापासून वंचित राहिलेला समाज असेल, असा मांगारुडी समाज या मातंग समाजाच्या सोबत सर्व आपण या कामगारांना कायमस्वरूपी करून घेण्याबाबत हा चौथी मागणी आहे. तरी या मोर्चाला सर्वांनी सर्वांनी ताकदीनं सोबत राहिलं पाहिजे. मातंग समाजाचं अस्तित्व हे दाखवून दिलं पाहिजे. धन्यवाद.